कोणाला रे कोणाला, कोणाला रे कोणाला, भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या जमान.
सत्तावीस जुलै वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. शिवसेना पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या भगव्यामय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मंगेश लोके, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख वैभववाडी, माजी पंचायत समिती सदस्य वैभववाडी.
धगधगती मनात आगरे, हो एकच साहेब साहेब आपले ठाकरे ठाकरे ठाकरे.
पंचवीस वर्ष झाली हो, पण अजूनही तोच लढा सुरू आहे. ऐंशी टक्के मराठीच मुलांना नोकऱ्या मिळायला पाहिजेत. या महाराष्ट्रात मराठी माणसाचं स्वप्न आधी.